श्रावणी सोमवारी विविध ठिकाणी महादेव मंदिरात भक्तांची गर्दी पाहायला मिळते. वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात मध्यरात्रीपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झाली आहे. पहिल्या सोमवारी सर्व शिव मंदिरात भक्तांची गर्दी होते. 12 ज्योतिर्लिंग यात्रेत महत्त्वाचं आणि शेवटचं ज्योतिर्लिंग अशी मान्यता असलेल्या घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची रात्रीपासून अलोट गर्दी पाहायला मिळाली. मंदिर विश्वस्तांनी भाविकांसाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत. मंदिर परिसरातील गर्दी लक्षात घेता पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर अवजड वाहनांची वाहतूक ही रहदारीपासून अन्य मार्गाने वळवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. नवसाला पावणारे देवस्थान. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी घृष्णेश्वर मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाला येतात. भगवान शंकराचे देशभरात 12 ज्योतिर्लिंग आहेत. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं वेगवेगळं वैशिष्ट्य पाहायला मिळते. आधी या मंदिराचे नाव कुमकुमेश्वर असं होतं, तर शिवालय म्हणजे शिवाचे घर अशी मान्यता आहे. घृष्णा नावाच्या महिलेच्या नावावर घृष्णेश्वर असं नाव पडल्याची माहिती विश्वस्तांनी दिली. सर्व मंदिराची परिक्रमा पूर्ण करताना शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणजे वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिर. हे मंदिर अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. इतर ज्योतिर्लिंग मंदिरात प्रदक्षिणा पूर्ण होत नाहीत, मात्र या मंदिरात पूर्ण परिक्रमा घेता येतात. पहिले 11 ज्योतिर्लिंग उत्तरामुखी आहेत, तर घृष्णेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. देशभरात 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा केल्यानंतर जोपर्यंत घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेत नाहीत तोपर्यंत यात्रा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्यामुळं देशभरात यात्रा करणारा प्रत्येक भक्त हा घृष्णेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला येतो. तर दरवर्षी श्रावणात मोठ्या संख्येने भक्त घृष्णेश्वर मंदिरात येतात. रोज सकाळी 5 वाजता भाविकांसाठी मंदिर खुलं होतं. मात्र श्रावणात रात्री 12 पासूनच मंदिरात प्रवेश दिला जातो. रात्री 12 ते पहाटे 5 आणि दुपारी 12 आणि रात्री 8 वाजता महादेवाची आरती केली जाते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हेमाडपंथी पद्धतीचा उत्तम नमुना आहे. अर्ध मंदिराचं काम लाल दगडात करण्यात आलं असून त्यावरील नक्षीकाम सर्वांना आकर्षित करतं. नोंदीनुसार वेरूळ गावातील येलगंगा नदीजवळ असलेले हे पवित्र धार्मिक स्थळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज मालोजीराजे भोसले यांनी 16व्या शतकात मंदिराचं प्रथम जीर्णोद्धार केलं होतं. त्यानंतर मल्हारराव होळकर यांच्या पत्नी गौतमीबाई यांनी 1730 मध्ये मंदिराचं बांधकाम केलं होतं. त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी पुन्हा एकदा जीर्णोद्धार केल्याची इतिहासात नोंद आहे. या मंदिरावर रामायण आणि महाभारतमधील काही प्रसंग कोरले आहेत. त्यातून प्राचीन इतिहासातील माहिती समजते. अतिशय रेखीव काम असलेली कलाकृती सर्वांनाच आकर्षित करते. इतर ज्योतिर्लिंग मंदिरांपेक्षा या मंदिराचा गाभा मोठा आहे, अशी माहिती मंदिरातील पुजारी शरद कुमार दांडगे यांनी दिली.
आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि त्याच निमित्ताने भाविकांनी वेरूळ इथे घृष्णेश्वर मंदिरात सकाळ पहाटेपासूनच मोठी गर्दी केलेली दिसून येत आहे. आता आपण जर माझ्या पाठीमागे जर बघितलं तर राज्यातून परराज्यातून देखील इथं भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. आपण या दृश्याच्या माध्यमातून दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत.
भाविक इथं सकाळपासूनच इथं मोठी गर्दी देखील इथं केलेली दिसून येत आहे. आणि हे श्रावणी सोमवाराचं नेमकं काय महत्त्व आहे आपण इथले गुरुजीकडनं जाणून घेऊयात. गुरुजी, श्रावणी पहिला सोमवार आहे, काय श्रावणी सोमवाराचं महत्त्व आहे?
हे श्रावण सोमवार म्हणजे ह्या वर्षी जवळपास 125 वर्षानंतर सोमवारपासून हा श्रावण मास सुरू होत आहे. याचं हे अलौकिक महत्त्व आहे. आणि श्रावणामध्ये अशी भगवान शंकराची कृपा, असं आपण तिळभर जरी पुण्य केलं तरी ते आपल्याला जन्मोजन्मी त्याचा सहवास असतो, असं शिवपुराणामध्ये सांगितले आहे. त्याच्यामुळे ह्या पूर्ण महिन्यामध्ये श्रावणाचं पूर्ण महत्त्व आहे. आणि सोमवारी विशेष करून महत्त्व आहे की जवळपास 100 वर्षानंतर हे ह्या वर्षी श्रावण मास जो आहे हे प्रथमच सोमवारी आलेला आहे, म्हणून ह्या श्रावणात अतिशय खूप महत्त्व आहे. आणि हे शेवटचं ज्योतिर्लिंग असल्यामुळे दूरवरून भाविक लोक येतात आणि इथे भगवान शंकराची अभिषेक वगैरे करून मनोरथ पूर्ण करण्यास भगवंताला साकडे घालतात. असं ह्या घृष्णेश्वराची महती आहे. आणि सगळे ज्योतिर्लिंग केल्यावर इथं आल्यावर यात्रा पूर्णता होती, असं ह्या क्षेत्राची महती आहे.
नक्कीच आपण माझ्या पाठीमागं देखील बघू शकता की भाविकांनी इथं सकाळपासूनच अशी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण एक सुदर्शनच्या माध्यमातून एक सर्व शिवभक्तांना देखील एक दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपण जर बघितलं तर इथं राज्य पर राज्यातून देखील इथं भाविक इथं दर्शनासाठी आलेले आहेत. अगदी सकाळपासूनच इथं भाविकांनी मोठी गर्दी देखील केलेली दिसून येत आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर. श्रावण सोमवारी निमित्त आज आपण घृष्णेश्वर इथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय त्यांनी नेमकी तयारी केलेली आहे, कशी आपली तयारी आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे.
आज हा जो आहे 71 म्हणजे 72 वर्षानंतर आलेला हा श्रावण महिना आहे आणि घृष्णेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांसाठी विविध अशा सोयी केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे कसं, भाविकांना बॅरिकेटिंगची व्यवस्था केलेली आहे, ज्यांनी लाईनमध्ये यायचं आहे. जर कोणाला काही दुखापत झाली किंवा कोणाची तब्येत बिघडलं यासाठी डॉक्टरची व्यवस्था केलेली आहे. इथे 24 तास डॉक्टर आहेत. त्याचप्रमाणे अग्निशामक दलाचा बंब देखील ठेवण्यात आलेला आहे आणि भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, चोरी चपाटी किंवा कुठल्याही अघटित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील इथे 24 तासासाठी हजर आहे. दुसरी गोष्ट, भाविकांना इथे 11 क्विंटलची खिचडी दिवसभर प्रसाद म्हणून वाटण्यात येणार आहे. तसेच आज श्रावणानिमित्त भाविकांना दर्शन महत्त्वाचं आहे, करिता आम्ही आमच्या समस्त ब्रह्मवंदाला सर्वांना सांगून आज अभिषेक देखील बंद केलेले आहे. भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं याच्यासाठी देवस्थान प्रशासन, देवस्थान ट्रस्टी सर्व मिळून कार्य करीत आहे.
नक्कीच. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर. पहिला श्रावण सोमवार आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी इथं आलेले आहेत. आपण जर बघितलं तर भाविकांनी इथं सकाळपासूनच इथं लाईनीत लागलेले आहेत आणि त्याचप्रमाणे इथं दर्शनासाठी इथं मोठी गर्दी देखील यांनी केलेली आहे. आता आपल्यासोबत इथले काही भाविक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय तुम्ही कुठून आले?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
ओके. आज तुम्ही पहिल्या श्रावण सोमवार दर्शनाला आलेत, काय सांगाल?
खूप गर्दी आहे, दर्शन आहे, छान आहे दर्शन करायसाठी. आणि बरेच दिवसापासून वाट बघत होतो श्रावण सोमवारची. पहिल्या सकाळीच आलो होतो आम्ही 6ला.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही भाविक आहेत. ताई, काय सांगाल, आज पहिला सोमवार आहे, तुम्ही दर्शनासाठी आलेले आहात, काय सांगाल?
हो, दर्शनाला आम्ही सकाळीपासून लाईनीत लागलेलो आहे आणि खूप गर्दी आहे.
नक्कीच सकाळपासूनच इथं लाईनमध्ये लोक भाविक लागलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर इथं खूप अशी अशी गर्दी इथं महाराष्ट्रातून नव्हे तर राज्यभरातून इथं लोक दर्शनासाठी येतात आणि पहिल्या श्रावणी सोमवारी इथं खूप मोठी अशी गर्दी झालेली आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.